Bhiwandi तालुक्यातील टेमघर गावचे भिवंडी मनपाचे माजी ज्येष्ठ नगरसेवक बालाराम चौधरी यांचे सुपुत्र, युवा उद्योजक आणि भावी नगरसेवक रोहित बालाराम चौधरी यांचा वाढदिवस मंगळवार दिनांक 11 फेब्रुवारी 2025 रोजी त्यांच्या जनसंपर्क कार्यालय येथे केक कापून अत्यंत उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. रोहित चौधरी यांच्याकडे प्रचंड मोठा युवकांचा फौजफाटा कार्यरत आहे. तसेच रोहित चौधरी यांचे जनसंपर्क कार्यालय येथे मित्रमंडळी व कार्यकर्त्यांनी साल, पुष्पगुच्छ, भेटवस्तू व केक कापून वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. या वाढदिवसाप्रसंगी शुभेच्छा देताना मदन बुवा नाईक, पूर्व नगरसेवक सुमित पाटील, माजी शिक्षण मंडळ सभापती सुंदर नाईक, माजी नगरसेवक दिलीप गुलवी, अरिहंत सिटीचे प्रदीप पाटील, भाजपा उत्तर भारतीय मोर्चा महासचिव रामनारायण सोनी तसेच विविध राजकीय पदाधिकारी, नगरसेवक, उद्योगपती, समाजसेवक, मान्यवर नेते, टेमघर, टेमघरपाडा, भादवडचे स्थानिक रहिवासी यांनी देखील त्यांच्या चाहत्यांनी मनपूर्वक पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत त्यांचे मनपूर्वक आभारी मानले.
अध्यक्ष श्री रोहित बाळाराम चौधरी, आमचे युवा नेते, यांना माझ्यातर्फे व माझ्या पूर्व भिवंडी उपशहर प्रमुख माझ्या परिवारात आणि माझा एरिया जो आहे वार्ड नंबर 13तर्फे सर्व 13च्या नागरिकांतर्फे रोहित बालाराम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला अकल्पापर्यंत म्हणजे दीर्घायुष्य लाभो, जेणेकरून या आमच्या परिसरातील सर्व नागरिकांची ते चांगल्या प्रकारे सेवा करतील. कारण ते धंद्यामध्ये जरी असले तरी आम्ही वारकरी पंथातील आहोत. वारकरी पंथाच्या लोकांची, वारकऱ्यांची ते चांगली सेवा करतात. त्यामुळे त्यांना आमच्यातर्फे, पांडुरंगातर्फे अकल्पापर्यंत आयुष्य लाभो हीच पांडुरंग चरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज माझा मुलगा रोहित बालाराम चौधरी यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. ग्रामस्थ मंडळ टेमघर, नवीन फोर्टी आणि जुनी फोर्टी या सर्व खेळाडूंचा आशीर्वाद असेल त्यांच्याशी आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.